धाराशिवमध्ये शिवजयंती रॅलीत फटाक्यांचा स्फोट झालेला आहे. दगडी तोफेतून आवाजाची दारू उडवताना हा स्फोट झाला. या फटाक्यांच्या स्फोटात दोन जण गंभीर जखमी झाले. धाराशिवच्या पारा गावातली ही घटना आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी जवळच्या पारा गावात सार्वजनिक शिवजयंती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ही रॅली सुरू असताना फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी दगडी तोफेतून फटाका उडवताना मोठा स्फोट झाला. यात अक्षता बराटे आणि महेंद्र गळवी ग-, गवळी हे दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना उपचारासाठी धाराशिवच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.
आणि ध्वजारोहण केल्यानंतर म्हणजे आदल्या वगैरे वाजत होत्या, तेवढ्यात असा स्फोट झाला. आणि नंतर एक मुलगी अक्षता संतोष अं, बराटे हिला असं म्हणजे असं चेहऱ्यावरती इथं काहीतरी लागलं उडून. आणि नंतर तात्या किंचे गवळी त्याला असं इथं नरड्याला असं काहीतरी असं म्हणजे गुपसल्यासारखं इथं असं लागलं, असं उडून काहीतरी लागलेला प्रकार असा झाला. आणि त्याच्यामुळे आम्ही तिथं वाशीला घेऊन गेलो दवाखान्यात. मग तिथे त्यांना तात्पुरती ट्रीटमेंट केली आणि नंतर अं, इकडं धाराशिवला रेफर केलं तिथून त्यांना.